नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत. स्वराज्य वार्ता क्वेश्चन अवर्स, प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन चालू घडामोडींचा वेध या आपल्या नव्या सिरीजमध्ये आज आपण सत्तावीस जानेवारी या दिवसाचे प्रश्न बघणार आहोत. बघा, प्रश्न आहे आजचा पहिला, पंच्याहत्तर वर्षांनी वीज पोहोचलेले तेथान हे गाव खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशात किंवा राज्यामध्ये आहे? सो अशा प्रकारच्या जेव्हा घटना घडत असतात की पंच्याहत्तर वर्षांनी तिथं वीज पोचलेली आहे किंवा आपण असं म्हणूयात की तिथं गॅस कनेक्शन जे आहेत तर ते सगळ्या हाऊसहोल्ड्सला मिळालेले आहेत, तेव्हा अशा करंट कंटेक्स्टमधल्या न्यूजवरती एम पी एस सी प्रश्न विचारत असते. सो तुमच्यासमोर ऑप्शन आहेत अरुणाचल प्रदेश, लक्षद्वीप, जम्मू आणि काश्मीर, मेघालय. सो याचा जर उत्तराचा विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की जम्मू आणि काश्मीर हे याचं अचूक उत्तर आहे. जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये तेथान नावाचं गाव आहे. आता बऱ्याचदा असं होण्याची शक्यता आहे बघा की याचा ऑप्शन चूज करत असताना आयदर अरुणाचल प्रदेश ऑर मेघालय तुम्ही चूज करण्याची शक्यता आहे, कारण बॅक ऑफ the mind तुमच्या लॉजिक काय तुम्ही अप्लाय करण्याचा प्रयत्न करता की असं काहीतरी घडतंय म्हणजे ते नॉर्थ ईस्ट रिजनमध्ये घडत असावं आणि तिथंच आपली फसगत होताना दिसते, त्यामुळे ते लक्ष देण्याचा प्रयत्न करा. लक्षद्वीप पण काही जण चूज करू शकतील, कारण आता मॉरिशियस वर्सेस लक्षद्वीप अशी बरीच चर्चा सध्या चालू होती. जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग नावाच्या जिल्ह्यामध्ये, अनंतनाग नावाचा जिल्हा, तर त्या जिल्ह्यामध्ये फक्त दोनशे लोकसंख्या असणारं हे गाव आहे आणि इथं वीज नव्हती आणि एक वर्षापूर्वी पंतप्रधानांनी असं घोषित केलेलं होतं की इथं वीज जी आहे तर ती प्रोव्हाइड केली जाईल आणि त्याच्यानुसार आपल्याला असं लक्षात येईल की तेथान नावाच्या गावात पंच्याहत्तर वर्षानंतर वीज पोचलेली आहे. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाद्वारे मार्ग हा प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आलेला आहे? M A A R G मार्ग नावाचा प्लॅटफॉर्म खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आलेला आहे? सो तुमच्या समोरचे ऑप्शन्स आहेत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय, केंद्रीय रेल्वे मंत्रालय, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय का केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालय. तुम्ही व्हिडिओ ऐकत असताना सायमल्टेनियसली कमेंट करू शकता, जेणेकरून तुम्ही जे वाचलंय तर ते तुम्हाला रिकॉल होतंय का हे तुम्हाला लक्षात येऊ शकेल. सो सायमल्टेनियसली प्रत्येक प्रश्नाच्या वेळेस तुम्ही प्रश्न वाचल्यानंतर व्हिडिओ पॉज करून कमेंट करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्या काय चुका होत आहेत. याच्यातून इन्फॉर्मेशन देणे, रिव्हिजन करणे आणि त्याचबरोबर आपल्या ज्या सिली मिस्टेक्स होतात तर त्या सिली मिस्टेक्स अवॉइड करणं हा या प्रश्नांचा उद्देश आहे. बघा, आपण जर विचार केला, मार्ग नावाचा प्लॅटफॉर्म हा केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं चालू केलेला आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचं उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग आहे, उद्योग व अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग. सो या विभागामार्फत हा प्लॅटफॉर्म जो आहे तर तो सुरू करण्यात आलेला आहे. मी मगाशी जे कंटिन्युएशनमध्ये सांगत होतो की उद्देश काय आहे, सिली मिस्टेक अवॉइड करणं. बघा आता इथं जाणीवपूर्वक पद्धतीनं पहिला ऑप्शन देत असताना केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय दिलेलं आहे, जेणेकरून मार्ग म्हटल्यानंतर आपल्याला काहीतरी ते रोड्सशीच रिलेटेड वाटेल. पण आता ॲक्च्युली तुम्हाला असं लक्षात येईल की स्टार्टअप्स जे आहेत देशातले, तर त्या स्टार्टअप्ससाठी एक आपण असं म्हणूयात की वन स्टॉप प्लॅटफॉर्म मार्ग नावाचा आहे. Getting it? So ते लक्षात ठेवा. मग मार्गचा फुल फॉर्म जर का आपण बघितला तर mentorship, mentorship, advisory, assistance, resilience and growth असा तो M A A R G मार्गाचा त्या ठिकाणी काय होतंय, फुल फॉर्म होताना दिसतोय. सो बघा, देशातले जे स्टार्टअप्स आहेत तर त्या स्टार्टअप्सला एकंदरीत सगळ्या प्रकारचे असिस्टन्स प्रोव्हाइड करणं, वन स्टॉप सोल्युशन प्रोव्हाइड करण्याच्या दृष्टिकोनातून हा प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा, रुपे क्रेडिट कार्डला सपोर्ट करणारे देशातील पहिले फिनटेक ॲप कोणते? सो अगेन इथं आर्थिक घडामोडी प्लस प्रथम घटना असं दोन्हीचं एकत्रीकरण केलेलं आहे. यापूर्वी पण आपण यू पी आयची सुरुवात करणारा पहिला देश कोणता असा सिंगापूर नावाचा मुद्दा याच सिरीजमध्ये आपण क्वेश्चन आवरमध्ये बघितलेला होता. सो बघा, फोनपे, गुगल पे, पेटीएम का मोबिक्विक, काय असेल उत्तर कमेंट करून सांगू शकता तुम्ही. Yes, so U P I किंवा आपण असं म्हणूयात की फिनटेक म्हणजे काय, फायनान्शियल टेक्नॉलॉजीज, फायनान्शियल टेक्नॉलॉजीज. आणि तुम्हाला लक्षात येईल की खास करून दोन हजार सोळा नंतर यामध्ये कंटिन्युअसली ग्रोथ होताना दिसते. याच्या आधी यू पी आय बद्दल प्रश्न विचारलेला आहे आयोगानं, भीम ॲपबद्दल प्रश्न विचारलेला आहे, यू पी आय बद्दल प्रश्न विचारलेला आहे आणि बँकिंगमध्ये असे जे काही नवीन गोष्टी येत असतात तर त्याच्याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो डेबिट कार्डला सपोर्ट करणं ही एक वेगळी गोष्ट आहे किंवा तुमचं बँक अकाउंट, पण क्रेडिट कार्ड तुम्ही लिंक करून पेमेंट करू शकता. तर त्याच्या बाबतीमध्ये मोबिक्विक नावाचं जे फिनटेक ॲप आहे तर ते देशातलं पहिलं ॲप ठरलेलं आहे की ज्यानं रुपये क्रेडिट कार्ड ला पण सपोर्ट त्या ठिकाणी करत आहे. सो मोबिक्विक लक्षात ठेवायचं, गुगल पे किंवा फोनपे किंवा पेटीएम लिहून यायचं नाही तिथं. म्हणून बघा पॉप्युलर ऑप्शन पहिल्यांदा दिलेले आहेत आणि मोबिक्विक शेवटी दिलेलं आहे. बऱ्याचदा झोमॅटो किंवा स्विगीवरनं ऑर्डर करताना तिथं तुम्हाला ऑफ येत असताना मोबिक्विकचा ऑप्शन त्या ठिकाणी दिसतो बघा, पण मोबिक्विक एवढं जास्त वापरलं जात नाही. फोनपे, गुगल पे, पेटीएम आपण कॉमनली त्या ठिकाणी वापरताना दिसतो, राईट. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, भारतीय अर्थव्यवस्था अर्थव्यवस्थेच्या धीम्या विकास दराला हिंदू रेट ऑफ ग्रोथ, बघा काय प्रश्न आहे, हिंदू रेट ऑफ ग्रोथ असं नाव खालीलपैकी कोणत्या अर्थतज्ञानं दिलेलं होतं? आणि तुमच्या समोरचे ऑप्शन आहेत रघुराम राजन, राजकृष्णा, मोहम्मद युनुस, डॉक्टर अमर्त्य सेन. सो बऱ्याच जणांची शक्यता आहे की इथं ऑप्शन चूज करताना डॉक्टर अमर्त्य सेन तुम्ही द्याल, तर तेही उत्तर चुकीचं आहे. रघुराम राजन याच्यानंतर ऑप्शन चूज करण्याची शक्यता दाट आहे, त्याच्यात तुमचं कन्फ्युजन झाल्यामुळे उत्तर चुकेल. याचं अचूक उत्तर जे आहे तर ते पर्याय क्रमांक दोन राजकृष्ण आहे. रघुराम राजन ऑप्शन ज्यांच्या मनामध्ये आलेला होता किंवा वाटत होता तर ते का आलेलं होतं रघुराम राजन, तर लक्षात येईल तुम्हाला की हिंदू रेट ऑफ ग्रोथ वरून एक स्टेटमेंट आता रघुराम राजन यांनी केलेलं होतं आणि ते कॉन्ट्रोवर्शियल ठरलेलं होतं, त्याच्यामुळे ते वादातीत वादाच्या भोवऱ्यात सापडलेले होते, म्हणून तुम्हाला रघुराम राजन वाटण्याची शक्यता आहे. पण actually Hindu rate of growth नावाची कन्सेप्ट जी आहे तर ती राजकृष्णा यांनी मांडलेली होती. एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे ऐंशी या कालखंडामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर जो आहे तर तो कमी होता आणि हा विकास दर जो आहे तर तो साधारणतः फोर पर्सेंट होता आणि यालाच हिंदू रेट ऑफ ग्रोथ असं त्या ठिकाणी संबोधलं जातं. ठीक, मोहम्मद युनुस पण त्या ठिकाणी कुठले आहेत, बांगलादेशचे आहेत. बांगलादेशच्या बांगलादेश ग्रामीण बँकेच्या माध्यमातून त्यांनी दारिद्र्य निर्मूलनाचं काम मोठ्या प्रमाणात केलं, त्यांना देखील नोबेल पारितोषिक प्रदान करण्यात आलेलं आहे. मोहम्मद युनुस देखील आता चर्चेत होते. बांगलादेशमध्ये त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लावण्यात आलेत किंवा आपण असं म्हणूयात की काही एन जी ओच्या माध्यमातून त्यांनी त्यांचे जे फंड्स आहेत तर ते त्याच्यावरती टॅक्स भरला नाही म्हणून जवळपास बारा कोटी रुपये टॅक्स जो आहे तर तो त्यांना लावलेला आहे बांगलादेश गव्हर्नमेंट, त्यामुळे ते चर्चेत आलेले होते. बघा तीन व्यक्ती जे होते तर ते चर्चेत आलेले दिलेत आणि एक व्यक्ती रॅन्डम दिलेला आहे जेणेकरून ते त्यांचा ऑप्शन चूज करण्याची प्रोबॅबिलिटी तुमची जास्त आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, अलीकडेच नाशिक करन्सी नोट प्रेसला खालीलपैकी कोणत्या देशाचे नोटा छापायचे हे कंत्राट मिळालेले आहे? म्यानमार, श्रीलंका, नेपाळ का बांगलादेश? आता एक लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, हा प्रश्न जो आहे तर तो उलटाही विचारला जाऊ शकतो की जे उत्तर आहे की सोयनसो देशाच्या नोटा छापायचे कंत्राट हे भारतातील खालीलपैकी कोणत्या करन्सी नोट प्रेसला मिळाले. सो उलटं पण लक्षात ठेवायचं, सुलटं पण लक्षात ठेवायचं. सो याचा जर विचार आपण केला तर नेपाळनं सातशे तीस दशलक्ष इतक्या रुपयाच्या नोटा ज्या आहेत तर त्या छापायचं एक कॉन्ट्रॅक्ट जे आहे तर ते नाशिक करन्सी नोट प्रेसला त्या ठिकाणी दिलेलं आहे. यामध्ये एक हजार रुपयाच्या चारशे तीस दशल दशलक्ष इतक्या किमतीच्या नोटा छापल्या जाणार आहेत आणि पाचशे रुपयाच्या तीनशे दशलक्ष किमतीच्या नोटा ज्या आहेत तर त्या छापल्या जाणार आहेत. अशा टोटल सातशे तीस दशलक्ष किमतीच्या नोटा या नेपाळच्या छापल्या जाणार आहेत. भारत आणि भारताची शेजारील राष्ट्र ही नेहमीच चर्चेत असतात आणि त्या कंटेक्स्टमध्ये जर विचार केला तर अशा प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट वगैरे मिळणं तर हेही भारताच्या दृष्टिकोनातून एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. या फॅक्टवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. That too Nashik currency note प्रेसला मिळाले म्हणजे त्याचा महाराष्ट्र संदर्भ येतो आणि त्यामुळं probability of asking the questions जे आहे तर ते वाढताना आपल्याला दिसतं. Getting it? So तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हे होते आजच्या आपल्या Question Hour प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन चालू घडामोडींचा वेध याच्या अंतर्गत विचारलेले क्वेश्चन. तुम्हाला या पी डी एफ्स आहेत तर त्या पी डी एफ्स मी जे हँड रिटन नोट्स त्याच्यावरती प्रोव्हाइड करतोय तर त्या पाहिजे असतील तर आपल्या स्वराज्य डिजिटल लायब्ररीवरती मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये या पी डी एफ अवेलेबल आहेत. त्याचबरोबर ही सगळी लेक्चर्स पण त्या ठिकाणी अवेलेबल आहे, इतरही मटेरियल त्या ठिकाणी अवेलेबल आहे, तुम्ही ते ॲक्सेस त्या ठिकाणी करू शकता. त्याच्यासाठी मोबाईल ॲप्लिकेशन स्वराज्य प्रबोधिनीचं डाउनलोड करा. वेगवेगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत स्वराज्य प्रबोधिनीचे तर ते तेही त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करा. त्याची लिंक जी आहे तर ती सगळ्यांची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला अजून कशा प्रकारचे प्रश्न अपेक्षित आहे हेही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. अशाच प्रकारच्या अप्रोच बेस्ड करंट अफेअर्ससह भेटूयात उद्याच्या क्वेश्चन आवरच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.